So hello guys, welcome to back my channel. स्वागत तुमच्या नवीन व्लॉग मध्ये.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
तर मित्रांनो, बघू शकता, आम्ही आलेलो reel शूट साठी आणि आम्हाला भेटली इथं डायरेक्ट शाळा. तर बघू शकता, एक छोटीशी एकदम छान अशी शाळा आहे. बालपणीची जशी शाळा असते एकदम जिल्हा परिषद वगैरे बघू शकता पाठीमागे. आणि माहोल म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली आहे, एकदम खतरनाकच. तर reel एकदम खतरनाक येणार आहे, त्यासाठी मी अगोदर reel वगैरे शूट करून घेतो. त्यानंतर आपण भेटू डायरेक्ट नेक्स्ट क्लिप मध्ये. तर मित्रांनो, बघू शकता, आमची reel वगैरे शूट झाली. आम्ही निघणारच होतो, पण तेवढ्यात म्हटलं सहज आपलं शाळेचा परिसर बघून घेऊ, कारण शाळेचा परिसर, शाळा एवढी छान आहेत ना, तर शाळेचा परिसर पण त्यापेक्षा छान असेल. तर म्हणलं आजूबाजू थोडा परिसर वगैरे बघू. तर मी तुम्हाला दाखवतो आता आजूबाजूचा परिसर. तर व्हिडिओ मध्ये बनून राहा. तर मित्रांनो, आता आपलं झालं इथलं शूट वगैरे सगळं आणि तुम्ही बॅकग्राऊंड वगैरे तसं बघितलंच असेल. तर आता आम्ही निघालो डायरेक्ट अदर साईडला. तर भेटू आपण नेक्स्ट लोकेशनवर, कारण आम्हाला आता टाइम खूप आहे आज. तर आपण मस्त आज फिरणार आहे आजूबाजूचा परिसर वगैरे. तर भेटू आपण डायरेक्ट नेक्स्ट क्लिप मध्ये. ठिकाणी आहे. आणि हा असला परिसर आहे तिकडे, बघू शकता. परिसर पण मस्त आहे एकदम आणि संध्याकाळचं वातावरण म्हटलं तर काही विषय येत नाही.
तर मित्रांनो, आम्ही समोरच्या लोकेशनसाठी निघालोच होतो, पण तेवढ्यात लक्षात आलं की आपल्या मोबाईलमध्ये चार्ज वगैरे कमी आहे. त्यासाठी म्हटलं आता काय समोरचे व्हिडिओ वगैरे घेता येणार नाही. तर म्हटलं आपला ब्लॉग आज इथंच एंड करू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक ले bye bye and take care.